एकोणीसशे एकोणीस मध्ये बिकानेरच्या रस्त्यांवर एक बारा वर्षांचा मुलगा त्याच्या आत्याकडून भुजिया बनवायला शिकतो आणि फक्त दोन पैशांना ती भुजिया विकायला सुरू करतो व आपला एक छोटासा व्यवसाय सुरू करतो. पण हाच भुजिया एके दिवशी पुढे जाऊन हजारो कोटी रुपयांच्या व्यावसायिक साम्राज्याचा पाया बनेल आणि एके दिवशी त्याचे नाव haldiram असेल व जगभरात विकल्या जाणाऱ्या लाखो भुजियांच्या पाकिटांवर त्याचे नाव छापले जाईल याची त्या मुलाला काहीच कल्पना नव्हती. ही गोष्ट आहे भारतातील सर्वात मोठा स्नॅकिंग ब्रँड हल्दीरामची. हल्दीरामचा जन्म एकोणीसशे आठ मध्ये बिकानेर येथे एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे आजोबा भुजिया बाजारातील त्यांच्या छोट्या दुकानात भुजिया विकत असत. हल्दीरामला देखील लहानपणापासूनच भुजिया बनवण्यामध्ये खूपच रस होता. म्हणून वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्याने दररोज तासनतास कठोर परिश्रम करून भुजिया बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रभुत्व मिळवले. लवकरच त्यांनी त्यांचा मूळ व्यवसाय म्हणजेच भुजिया विकायचा व्यवसाय सुरू केला, जी बेसनापासून बनवली जात होती. पण त्यांना हे लक्षात आले की राजस्थानातील लोक मूगडाळ खूप प्रमाणात वापरतात. राजस्थानातील लोकांना मूगडाळ ही खूप जास्त प्रमाणात आवडते. मग त्यांनी देखील एक आयडिया लढवली. मूगडाळामध्ये बेसन मिसळून त्यांनी भुजिया बनवायला सुरुवात केली व लोकांना त्यांच्या या पद्धतीने बनवलेल्या भुजिया खूपच चविष्ट वाटल्या व त्या लगेचच लोकप्रिय झाल्या. त्याचा हा भुजिया लोकप्रिय झाला, पण तो तिथेच थांबला नाही. त्याला जाणवले की त्याच्या सध्याचा भुजिया खूप जाड आणि मऊ होत आहे, पण जर त्याने ते पातळ आणि कुरकुरीत केले तर ग्राहकांचा खाण्याचा अनुभव खूपच समाधानकारक होईल. हे साध्य करण्यासाठी त्याला प्रथम त्याचे पीठ पातळ करावे लागले आणि पातळ भुजिया बनवण्यासाठी त्याला जाळीला लहान छिद्रे असलेली जाळी देखील हवी होती. त्याने एक परिपूर्ण जाळी विकसित करण्यासाठी बाजारातील अनेक जाळी निर्मात्यांशी सल्लामसलत केली आणि त्याच्या पिठाचे अनेक वेळा भुजिया बनवण्यासाठी पुनरावृत्ती करून पाहिली. शेवटी अनेक महिन्यांच्या प्रयोगानंतर त्याने आणखी एक कुरकुरीत भुजिया बनवला. या नवीन भुजियामुळे विक्रीत प्रचंड वाढ झाली. पण हल्दीरामचा शोध फक्त भुजियाच्या रेसिपीपुरता मर्यादितच नव्हता. haldiram सिक्रेटली हा ब्रँडिंगमध्येही प्रतिभावान होता हे दिसून आले. बाजारात भुजिया विकणारी अशी अनेक दुकाने होती, पण त्याने त्याचा ब्रँड विकसित केला. त्यामुळे त्याला एक प्रीमियम पोझिशनिंग देखील मिळाली होती. या नवीन ब्रँडिंगसह त्यांनी किमतीही वाढवल्या आणि ग्राहकांनी देखील या किमतींना स्वीकारलं. पुढच्या काही वर्षातच हल्दीरामने त्याच्या दोन भावांसह एक खूप चांगला व्यवसाय स्थापन केला आणि आता वयाच्या छत्तीसाव्या वर्षी त्याला पत्नी आणि तीन मुले होती. अत्यंत गरिबीतून बाहेर पडलेल्या हल्दीरामसाठी सर्व काही ठीक चालले होते. त्यानंतर एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये त्याच्या आयुष्यात एक मोठा ट्विस्ट झाला. घरातील महिलांमध्ये संबंध बिघडू लागले, वादविवाद होऊ लागले. परिस्थिती इतकी बिकट झाली की शेवटी हल्दीरामला घर सोडून निघावे लागले. पण समस्या अशी होती की घरासोबतच हल्दीरामला व्यवसायातून देखील वेगळं केलं गेलं. हल्दीरामने जो व्यवसाय मनापासून व जीवाने उभा केला होता, आज त्याला त्या व्यवसायातून एकही पैसा मिळाला नाही आणि एका रात्रीतच तो त्या कुटुंबासह रस्त्यावर पडला. पण जबाबदाऱ्यांमुळे त्याला भावनिक व्हायला देखील वेळ मिळाला नाही. हल्दीरामने लगेच स्वतःला सावरले आणि काम शोधू लागला. एके दिवशी बाजारात काम शोधत असताना कोणीतरी त्याचे नाव घेतले.
हल्दीराम मागे वळून बघतो तर त्याला त्याचा एक बालपणीचा मित्र भेटतो. त्याच्या मागे तो उभा होता. त्याचा हा मित्र बऱ्याच वर्षांनी बिकानेरला परतला होता. हल्दीरामने त्याला त्याच्या परिस्थितीबद्दल सर्व काही सांगितले. काही वर्षांपूर्वी हल्दीरामने त्याच्या मित्राला दोनशे रुपयांची मदत केली होती आणि सुदैवाने तो हा उपकार विसरला नव्हता. त्याने त्याच दिवशी शंभर रुपये हल्दीरामला परत केली आणि ही शंभर रुपये हल्दीरामसाठी जीवनदायिनी ठरली. सर्वप्रथम त्याने त्याच्या कुटुंबासाठी जमिनीवर एक छोटेसे घर विकत घेतले आणि नंतर व्यवसायाच्या कल्पनांचा विचार करू लागला. त्यांची पत्नी चंपादेवी खूपच चविष्ट मुगडाळ बनवत असत आणि मुगडाळ ही बिकानेरच्या लोकांसाठी एक मुख्य पदार्थ होती. मग काय, त्याने मुगडाळ व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि उरलेल्या पैशातून मुगडाळ व्यवसाय सुरू केला. त्यांनी मसाले आणि इतर वस्तू खरेदी केल्या आणि एक तात्पुरते स्वयंपाकघर उभारले. दोघेही सकाळी लवकर उठून मुगडाळ बनवत असत आणि मग हल्दीराम दिवसभर बाजारात फिरत स्थानिक कामगारांना आणि ऑफिसला जाणाऱ्यांना ही डिश विकत असत. काही काळानंतर त्याने मुगडाळ सोबत त्याचा मूळ छंद म्हणजेच भुजिया विकायला देखील सुरुवात केली. त्याच्या चांगल्या चवी आणि गुणवत्तेमुळे त्याने एक निष्ठावंत ग्राहक वर्ग निर्माण केला आणि काही काळातच त्याने एक लहान दुकान भाड्याने घेण्यासाठी पैसे देखील जमा केले. काही वेळातच बाजारात बातमी पसरली की हल्दीराम आणि त्याचा डंगर सेव परत आले आहेत. लोक त्याच्या दुकानासमोर रांगा लावू लागले आणि काही वेळातच हल्दीराम पुन्हा स्थानिक भुजिया क्षेत्रातला राजा बनला. पुढील काही वर्षात हल्दीरामने पूर्णपणे या दुकानाच्या वाढीवर लक्ष केंद्रित केले. पण एकोणीसशे पन्नासच्या दशकात असे काहीतरी घडले जे त्याच्यासाठी एक मोठा टर्निंग पॉइंट ठरणार होते. हल्दीराम एका मित्राच्या मुलीच्या लग्नासाठी कोलकात्याला गेला होता. तिथे त्यांनी सर्व पाहुण्यांना शंभर शंभर ग्रॅम डंगर सेव वाढली. त्याने पाहुण्यांसाठी भुजिया सेव बनवली होती आणि भुजिया खाल्ल्यानंतर पाहुण्यांची प्रतिक्रिया पाहून तो खूपच आश्चर्यचकित झाला. लोकांना भुजिया इतकी आवडली की ते केवळ त्याची प्रशंसा करत नव्हते, तर हल्दीरामला भरभरून मोठ्या प्रमाणात ऑर्डरही देत होते. हल्दीरामला हे समजले की कोलकातामध्ये आता आपला व्यवसाय वाढवणे ही एक मोठी संधी चालून आलेली आहे, विशेषतः कारण तेथे भुजिया विकणारी कोणतीही मोठी स्पर्धा नव्हती. एकोणीसशे पंचावन्न मध्ये हल्दीरामने त्यांचा धाकटा मुलगा रामेश्वरलाल आणि मोठा नातू शिवम किशन यांना कोलकाता येथे व्यवसाय सुरू करण्यासाठी पाठवले. इथेही त्यांनी फक्त आठ चौरस फूट जागेचे एक छोटेसे घर आणि दुकान वापरून छोटीशी सुरुवात केली. सुरुवात लहान होती, पण अखेर तोंडी माहितीमुळे त्याचा व्यवसाय कोलकातामध्येही वाढू लागला आणि लवकरच त्याने दिवसाला दीडशे ते दोनशे किलो भुजिया विकायला सुरुवात केली. आणि म्हणून बंगाली लोकांना आकर्षित करण्यासाठी त्याने तिथल्या चवीनुसार बंगाली मिश्रण बनवले व आपल्या भुजियामध्ये चेंज करून मार्केटमध्ये सुप्रसिद्ध ब्रँड निर्माण केला. हल्दीरामने नमकीन लाउंज नावाचा एक नमकीन ब्रँड सुरू केला, जो खूपच यशस्वी ठरला. पुढील बारा वर्षात त्यांचे दुकान आठ चौरस फूट वरून पंचवीस चौरस फूट पर्यंत वाढले आणि व्यवसायही दरवर्षी दुप्पट होत होता. रामेश्वर लाल कोलकाता व्यवसाय चालवत होते हे पाहून हल्दीरामने व्यवसायातून अर्धनिवृत्ती घेतली आणि तो व्यवसायाचे पर्यवेक्षण करण्यासाठी अधूनमधून येत जात असे. व्यवसाय चांगला चालला होता, पण त्यानंतर जे घडले ते हल्दीरामच्या व्यवसाय प्रवासातील एक सुवर्ण अध्याय असे ठरणार होते. हल्दीरामचा मोठा नातू शिवकिशन, जो आतापर्यंतच्या त्याच्या काकांसोबत कोलकाता व्यवसायात काम करत होता, त्याने एकोणीसशे अडुसष्ट मध्ये नागपुरात हल्दीरामची शाखा उघडण्याचा निर्णय घेतला. नागपुरात आल्यानंतर शिवकिशनने पाहिले की तिथल्या लोकांना बालुशाही, गुजराती पेढा, म्हैसूर पाक, लाडू यांसारख्या मिठाई खूपच जास्त प्रमाणात आवडतात. म्हणजे तिथल्या लोकांना गोड पदार्थ आवडत होते, पण तरीही त्यांना भारतातील गोड पदार्थ आवडत नव्हते. इतर भागातील मिठाईंना फारसे प्रसिद्धी मिळाली नाही. ही संधी साधून शिवकिशनने नागपूरमध्ये भुजियासह त्याची आवडती काजू कतली हा पदार्थ लॉन्च केला. सुरुवातीला ग्राहक ते खरेदी करण्यासाठी कचरत होते, म्हणून शिवकिशनने एक आयडिया लढवली. त्यांनी त्याच्या ग्राहकांना मोफत नमुने देण्यास सुरुवात केली. एकदा ते चाखल्यानंतर लोकांना काजू कतलीचे वेड लागले आणि त्याची मागणी गगनाला भिडली. हे पाहून शिवकिशनने मलाई लाडू लॉन्च करायला सुरुवात केली. त्यांनी रसगुल्ला, रसमलाई सारख्या मिठाई देखील लोकांना देऊ केल्या आणि ही हल्दीरामच्या भारतातील मिठाई उद्योगातील सर्वात मोठा खेळाडू बनण्याच्या प्रवासाची खरी सुरुवात होती. एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत नागपूरमध्ये हल्दीरामचे दोन आउटलेट उघडले गेले, परंतु शिवकिशन तिथे राहू इच्छित नव्हता. एके दिवशी शिवकिशन कीर्ती नावाच्या रेस्टॉरंटमध्ये गेला तेव्हा त्याचे डोळे उघडले. त्या रेस्टॉरंटमध्ये फक्त डोसा आणि लस्सी मिळत असे आणि तिथे नेहमीच ग्राहकांची गर्दी होत होती. येथूनच शिवकिशनला हल्दीरामचे दुकानातून रेस्टॉरंटमध्ये रूपांतर करण्याची आयडिया सुचली. बाजारपेठ समजून घेतल्यानंतर त्यांना कळले की महाराष्ट्रातील लोकांना डोसा आणि इडली सारखे दक्षिण भारतीय पदार्थ खूपच जास्त प्रमाणात आवडतात. आता त्याला रेस्टॉरंटमध्ये बिकानेरचे लोकप्रिय स्नॅक्स जसे की समोसा आणि कचोरी द्यायचे होते, पण त्याआधी त्याला ग्राहकांना रेस्टॉरंटमध्ये आणायचे होते. म्हणून त्याने स्टार्टिंगला डोसा आणि इडली यासारख्या मागणी असलेल्या पदार्थांपासून सुरुवात केली. शिवकिशनने तीस सीटर कॅपॅसिटीचे रेस्टॉरंट उघडले आणि लवकर त्याच्या रेस्टॉरंटमधील सर्व जागा भरू लागल्या. हे पाहून त्याने आपली बसण्याची क्षमता दुप्पट केली आणि मेनूमध्ये समोसा आणि कचोरी हे देखील ॲड केले. डोसा आणि इडली खाण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना शिवकिशन त्यांचा समोसा आणि कचोरी चाखायला सांगत होते आणि काजू कतली सोबत जे घडले तसेच आताही घडू लागले. लोकांना समोसा आणि कचोरी देखील आवडू लागल्या. एकदा ग्राहकांनी समोसा आणि कचोरी चाखली की त्यापैकी बहुतेक जण त्यांचे नियमित ग्राहक बनले. पुढील काही वर्षात नागपुरात हल्दीरामचे अनेक आउटलेट उघडले गेले आणि यामुळे हल्दीराम नागपुरात केवळ भुजिया व्यवसायापेक्षा जास्त मोठे ब्रँड बनले. एका भारतीय स्नॅक्स व्यवसायाचे मिठाई आणि रेस्टॉरंट व्यवसायात रूपांतर झाले होते. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये कोलकाता शाखेचे रामेश्वरलाल कुटुंबाच्या व्यवसाय रचनेपासून वेगळे होऊन स्वतंत्र झाले. एक करार झाला त्यांच्यामध्ये, ज्यानुसार रामेश्वरलाल पश्चिम बंगालच्या बाहेर व्यवसाय करणार नाहीत आणि त्यांचा मुलगा मूलचंद पश्चिम बंगालमध्ये प्रवेश करणार नाही. यावेळेस हल्दीरामची नागपूर शाखा खूप चांगली चालली होती, पण शिवकिशनच्या मनात मोठमोठ्या योजना येत होत्या. त्याला अशा शहरात विस्तार करायचा होता जो हल्दीरामला आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय स्तरावरील ब्रँड बनवणार होता आणि ते शहर भारतातील राजधानी दिल्ली हे होते. दिल्लीत व्यवसाय करण्यासाठी शिवकिशनने त्यांचा धाकटा भाऊ मनोहरलाल यांची निवड केली. मनोहरलाल तोपर्यंत बिकानेरच्या व्यवसायात काम करत होते आणि शिवकिशन त्यांना त्यांच्यात खूप क्षमता दिसल्या. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मनोहरलाल त्यांचे धाकटे भाऊ मधुसूदन यांच्यासोबत दिल्लीला आले आणि त्यांनी पाहिले की चांदणी चौक प्रसिद्ध नाश्ता विक्रेत्यांसाठी प्रसिद्ध आहे व त्याने आयुष्यात इतकी स्पर्धा कधीच पाहिली नव्हती. पण चांगली गोष्ट म्हणजे स्पर्धेसोबतच मागणीही जास्त होती. मनोहरलाल यांनी शिवकिशनच्या मदतीने त्यांना त्यांच्या दुकानासाठी जागा दिली आणि त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये व्यवसाय सुरू केला. पुढील एक वर्ष त्यांनी बाजारात आपली प्रतिष्ठा निर्माण करण्यासाठी दिवस रात्र काम केले. मग त्यानंतर त्यांच्यासोबत एक मोठी दुर्घटना घडली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या भयंकर शीख विरोधी दंगलीमध्ये दिल्ली बेचिराख झाली होती आणि या काळात मनोहरलाल यांचे कार्यशाळा आणि घरही नष्ट झाले. पुढील दोन महिन्यापर्यंत दिल्लीतील हल्दीरामचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता. तो शून्यावर आला होता. पण मनोहरलाल यांनी हार न मानता नायकोपर आणि बिकानेरकडून थोडीशी आर्थिक मदत घेतली आणि दिल्लीत तीनशे चौरस फूट जागेची एक नवीन कार्यशाळा घेतली आणि हा व्यवसाय पुन्हा सुरू केला. त्याने कमावलेली प्रतिष्ठा कामी आली आणि हा व्यवसाय पुन्हा तेजीत येऊ लागला. पुढील काही वर्षात त्यांनी त्याच्या सध्याच्या कार्यशाळेचा विस्तार केलाच नाही, पण दोन हजार चौरस फूट जागेचा एक नवीन कारखाना स्थापन केला आणि एक नवीन आउटलेट देखील उघडले. व्यवसाय सतत वाढत होता, पण हे सर्व झाल्यानंतरही हल्दीराम हा फक्त एक मध्यम आकाराचा स्थानिक व्यवसायच होऊन राहिला होता. शिवकिशन आणि मनोहरलाल यांना हल्दीराम हा जागतिक दर्जाचा ग्राहक ब्रँड बनावा आणि भारतातील प्रत्येक घरातील लोकांनी त्यांची उत्पादने वापरावीत अशी त्यांची इच्छा होती. उदारीकरणानंतर पेप्सी, कोक, केलॉग आणि नेस्ले यासारख्या ब्रँड्सनी भारतात सोयीस्कर पदार्थ विकण्यास सुरुवात केली आणि जे मुळात पॅक केलेले आणि खाण्यासाठी तयार अन्न आहे. परंतु haldiram यांना येथे मोठी तफावत आढळली. हे सर्व परदेशी ब्रँड्स भारतीयांना पाश्चात्य संस्कृतीचे पॅकेज फूड मार्केटिंग करण्यासाठी कोट्यवधी रुपये गुंतवत होते, परंतु त्यावेळी कोणताही ब्रँड दीर्घकाळ टिकणारे पॅकेजिंगमध्ये भारतीय स्नॅक्स विकत नव्हता. या संधीचा फायदा घेत हल्दीरामने प्रथम बिकानेरी भुजिया आणि आलू भुजिया यासारख्या उत्पादनांची नायट्रोजन पॅकिंगमध्ये विक्री सुरू केली, ज्यामुळे त्यांची शेल्फ लाईफ काही दिवसांपासून ती काही महिन्यांपर्यंत वाढली. या नवीन पॅकेजिंगमुळे हल्दीरामचा व्यवसाय आता नागपूर आणि दिल्लीपुरता मर्यादित राहिला नव्हता. आता लोक भारतातील सर्वात लहान शहरांमध्येही haldiram bhujia खरेदी करू शकत होते. लॉन्च झाल्यानंतर ग्राहकांनी या उत्पादनांना खूप चांगला प्रतिसाद दिला आणि म्हणूनच हल्दीरामने रसगुल्ला, सोनपापडी, लोणचे, कचोरी यासारख्या उत्पादनांसह पॅकेज फूड सेगमेंटचा विस्तार केला आणि काही वेळातच हल्दीरामने चारशेहून अधिक पॅकेज अन्नपदार्थांची विक्री सुरू केली. वेगवेगळ्या खरेदी क्षमता असलेल्या ग्राहकांना टार्गेट करण्यासाठी त्यांनी त्याची उत्पादने वेगवेगळ्या पॅकिंग आकारात ऑफर केली. उदाहरणार्थ, त्यांच्या अनेक उत्पादनांचा एक छोटा पॅक फक्त पाच रुपयांपासून सुरू होता आणि मोठ्या पॅकिंगची किंमत दोनशे रुपयांपेक्षा जास्त होती. त्यांना हे देखील माहीत होते की स्नॅक्स ही एक आवेगपूर्ण खरेदी आहे, म्हणून हल्दीरामने त्यांचे पॅकेजिंग आकर्षक बनवण्यासाठी रंग मानसशास्त्राचा वापर केला, म्हणजेच कलर ह्युमन सायकोलॉजीचा वापर केला. आणि शेवटी भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी हल्दीरामने शंभरहून अधिक वितरक तसेच लाखो किरकोळ विक्रेत्यांना सामील केले.
या धोरणांमुळे आज भारतातील जवळजवळ प्रत्येक घरातील लोक हल्दीरामचे स्नॅक्स खातात आणि अमेरिका, सिंगापूर, युके यासारख्या ऐंशीहून अधिक देशांमध्येही हल्दीराम हा जगातील लोकप्रिय भारतीय स्नॅक्स ब्रँड बनून राहिला आहे. सुमारे शंभर वर्षांपूर्वी हल्दीरामने भुजिया दोन पैशांना विकून हा व्यवसाय सुरू केला होता आणि आज त्याच हल्दीरामने नऊ हजार कोटी रुपयांची उलाढाल केली आहे. हल्दीरामची कहाणी हे सिद्ध करते की ग्राहकांना आनंद देऊन, सतत नवीन नवीन उत्पादने वापरून आणि काळाबरोबर बदल करून तुम्ही कोणताही मोठा व्यवसाय उभारू शकता. मग ती सुरुवात किती लहान असली तरीही चालते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत ही biography पोहोचवा, जेणेकरून आपले मराठी बांधव हा व्यवसायाची स्ट्रॅटजी शिकून आपल्या व्यवसायामध्ये थोडेसे बदल करून आपला व्यवसाय देखील वाढवू शकतात. Thanks for watching. Thank you.